शेतकरी कर्जमाफी 2026 राज्य सरकारकडून माहिती संकलनाचे आदेश, एप्रिलमध्ये जाहीर होणार पात्र लाभार्थ्यांची यादी. महाराष्ट्र राज्य शेतकरी कर्जमाफीच्या हालचालींना आता वेग आला असून 30 ऑक्टोबर 2025 रोजी स्थापना करण्यात आलेल्या समितीचे काम आता अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. 20 जानेवारी 2026 रोजी सहकार आयुक्तांनी काढलेल्या विशेष पत्रकानुसार राज्यातील सर्व अग्रणी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका आणि विकास सोसायट्यांना शेतकऱ्यांची माहिती संकलित करण्याचे आदेश दिले आहे. सध्या यवतमाळ, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये माहिती गोळा करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या प्रक्रियेत केवळ थकीत कर्जदारांचीच नव्हे, तर नियमित कर्ज फेड करणाऱ्या इमानदार शेतकऱ्यांचाही डेटा गोळा केला जात आहे, जेणेकरून दोन्ही गटातील शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देता येईल. शेतकऱ्यांकडून गोळा केलेली ही सर्व माहिती महा IT विभागामार्फत तयार करण्यात आलेल्या एका विशेष पोर्टलवर भरली जाणार आहे. या माहितीची अचूकता तपासण्यासाठी सरकार ॲग्रीस्टॅक आणि आधार क्रमांकाचा आधार घेत आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांचा फार्मर ID, आधार क्रमांक, जमिनीचे क्षेत्र, ई पीक पाहणीतील नोंदी यांची बारकाईने तपासणी केली जाईल. यापूर्वी कर्जमाफी मिळाली होती का किंवा सध्याचे वार्षिक उत्पन्न किती आहे, यावरून पात्र आणि अपात्र शेतकरी वेगळे केले जाणार आहेत.